आभाळान पंख हे पसरलं, सावलीचं झाड हे बहरलं. हो सुन्या मुलखात कोणी आपलं मुक्या. आभाळान पंख हे पसरलं, सावलीचं झाड हे बहरलं. हो सुन्या मुलखात.
महादेव.
जल्लोष करताना दिसून येत आहेत. मुंगी घाटातील हा थरार, मुंगी घाटातील हा थरार युवक वर्ग शिवभक्त करताना दिसून येत आहे. व्यक्त कराल तुम्ही, शिवभक्त तुम्ही आहात आणि हा मुंगी घाट तुम्ही
मुंगी घाट म्हणजे आमच्यासाठी स्वर्ग स्वर्ग आहे हा.
आणि ही परंपरा अशीच कायम
कायम कायम आम्ही परंपरा अशीच कायम टिकवून आणि पुरातन कालापासून चालत आलेली परंपरा आहे आणि तर पुढे अशीच आम्ही ही परंपरा जपणार. जय पार्वती! खालचं दोन टप्प, ही तिसरा आहे आणि अजून दोन वर आहे. ते नाच करते काय येवच लागते मुंगी घाट.
मोठ्या प्रमाणात शिवभक्तांचा जल्लोष आपण मागे पाहत असताना दिसून येत आहे. VM news मराठीच्या माध्यमातून शिवभक्त कशा पद्धतीने मुंगी घाटाचा हा थरार आणि त्या मुंगी घाटाच्या थरारमध्ये कशा पद्धतीने आनंद व्यक्त करताना दिसून येत आहे ते आपण जाणून घेतलं. कॅमेरामॅन आशिष मुकुंदराज काकडे, VM news, मुंगी घाट.